नमस्कार, इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्या समोर. आम्ही इथली अ, ओमनगर कवडीपूर तांड्याची एक बातमी लावली होती की इलेव्हन केव्ही लाईनच्या खाली अ, कोणालाही प्लॉट विकता येत नाही किंवा खरेदी करता येत नाही, त्या काही बांधकामे करणं चुकीचं आहे. तर ते नियमानुसार आम्ही बातमी लावली होती आणि ते चुकीचं जे अ, गोष्ट होती त्याला इथल्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी अ, म्हणजे ते जागरूक झाले आणि जागरूक झाल्यानंतर आम्ही सहा नो सहा नोव्हेंबरला लावलेल्या बातमीचा इम्पॅक्ट पडून नऊ नोव्हेंबरला त्यांनी तिथं मोजणी केली होती. मोजणी केल्यानंतर त्यात पुढाकार घेऊन अं, दयाशील दया दयाशंकर अं, बेलेदादा यांनी आणि हे शिक्षक आहेत आणि यांनी आणि यांच्या सहकार्याने तिथं रात्री मोजणी केली होती.
दयाशंकर बेले.
मोजणी केल्यावर त्यांना वाटलं की बाबा आपलं तर काही चुकत नाही यांना, त्याच्यामुळे त्यांनी तिथं मोजणी केल्यावर त्यांना कळालं आणि त्यांनी नियम वगैरे माहिती काढली. तर दादा, तुम्ही जेव्हा मोजणी केली संध्याकाळी तेव्हा तुमच्या या निदर्शनास कोणते नियम आले?
तर आम्हाला असं कळलं ताई की जे काही प्लॉट होता तर त्या प्लॉटचं जे क्षेत्रफळ आहे ते हे इलेव्हन केवीची जी मोठी लाईन आहे तर तो प्लॉट त्याच्या खाली ते मोजत होते आणि त्याच्यामुळं आमचा जो रोड होता तर त्यांनी असं सांगितलं की बा या लाईन खाली आमचा प्लॉट आहे. मग आमचं लक्षात आलं असं की आम्ही एम एस सी बीमध्ये चौकशी केली, त्याचे आम्ही थोडेसे थोडीशी माहिती काढली, त्याचे जी आर वगैरे घेतले, तर आम्हाला असं निदर्शन आलं की या मोठ्या लाईन खाली कोणालाही बांधकाम करता येत नाही असं आम्हाला कळलं.
नाही.
आणि त्याच्यामुळं की जो काही आमचा रोड त्यांनी अडवला होता तर आम्हाला कळलं की हे काम इलिगल होत आहे, हे काही अनादु अनधिकृत बांधकाम नाही आहे.
अ, त्यानंतरही अ, दादांनी नियम वगैरे त्याचे नकाशे वगैरे जमा केले. नकाशे जमा केल्यानंतर एम एस सी बीचे नियम त्यांना कळाला की इलेव्हन केव्ही, थर्टी केव्ही हे जे मोठ्या लाईन असतात या मोठ्या लाईनच्या एकदम खाली पाच फूट कोणी बांधकाम करू शकत नाही आणि आणखीन म्हणजे उजवी आणि डावी साईड पाच पाच फूट म्हणजे टोटल पंधरा फूट खाली बांधकाम कोणीही करू शकत नाही, हे टोटली इलिगल आहे. तर ही माहिती देखील सरांनी अ, मला आणि आमच्या चॅनलला दिली होती, तर त्याची पण देखील आम्ही बातमी लावली होती. तर सर मला सांगा की तुम्हाला ना आम- अ, इथल्या लोकांना या बातमीचा काय इम्पॅक्ट मिळाला आणि काय फरक पडला?
आ, याचा इम्पॅक्ट असा झाला ताई की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा जो आमचा रोड होता तर आम्हाला येण्यासाठी हा एकमेव रोड होता हा, आणि हा जर रोड बंद झाला असता तर निश्चितच हे जे पूर्ण एरिया आहे आम्हाला आमच्या पिढीला सगळ्यांना याच्यासाठी अ, अनेक त्रास सहन करावा लागला असता. परंतु तुम्ही हे न्यूज लावली, आम्ही सगळे ग्रामस्थ अ, त्या ठिकाणी तुम्ही <clears throat> सहा नोव्हेंबरची बातमी लावली, त्याच्यानंतर नऊ नोव्हेंबरला आम्ही जाऊन त्या ठिकाणी सगळं अ, मोजमाप केलं. आम्हाला कळलं की हे जे आहे अनधिकृत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे काही न्यूज लावली याची दखल आम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरली. या न्यूजची दखल आम, आवाज जो आहे ग्रामपंचायतपर्यंत गेला आणि ग्रामपंचायतनी सुद्धा अ, येऊन या ठिकाणी सरपंच साहेब, अ, सचिव साहेब यांनी सुद्धा येऊन अ, या <clears throat> न्यूजची दखल घेऊन हा रोड आमच्यासाठी पूर्ववतपणे या ठिकाणी सुरळीत चालू करण्यात आला. ह्याबद्दल सर्वात प्रथम मी जे तुमचे इनसाईड स्टोरी हे जे न्यूज चॅनल आहे याचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमचे सरपंच साहेब, सचिव साहेब, आम्ही सर्व साई गोपाल नगरीवासी, आम्ही सरपंच आणि सचिव साहेब यांचे सुद्धा खूप खूप आभारी आहोत. पुनश्च एकदा तुमच्या इनसाईड स्टोरीचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद ताई.
तर आपण पाहू शकता इनसाइड स्टोरीचा हा दुसरा तिसरा इम्पॅक्ट आहे आणि खूप कमी वेळात आमच्या चॅनलला तुम्ही एवढं सगळ्यांनी लाईक केलं, शेअर केलं आणि हा इम्पॅक्ट जो दिला त्यासाठी आम्ही पण ग्रामपंचायत मधले सदस्य आणि सरपंच यांचे आभार मानतोय, कारण त्यांनी पहिले कॉपरेट नाही केलं पण नंतर चॅनलमध्ये बातमी आल्यानंतर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि जो वाहता रस्ता होता इथले पूर्ण तुम्ही बघताय, कॅमेरा फिरव, इथले तुम्ही पूर्ण जे बघताय हे जे वसाहत पूर्ण बसलेली आहे ह्यांचा हा पूर्ण रस्ता जो होता तो इकडे इकडे रस्ता, रस्त्याकडे फोकस कर, त्या रस्त्याच्या एकदम एंडलाच त्यांनी खोदून ठेवलं होतं आणि तिथं घर बांधणार होते. आणि त्या जो घर बांधकाम करणारा व्यक्ती होता त्यांनी म्हटलं होतं की इथं मी राहणार स्वतः नाहीये, मात्र इथं भाड्याने देणार आहे. पण तिथं कोणी राहणाऱ्या व्यक्तीचा जीव तिथं धोक्यात आला असता. आणि ही न्यूज आम्ही त्यांच्या सरपंचापर्यंत, ग्राम ग्रामसेवकापर्यंत पोहोचवली आणि त्यांनी याची दखल उशिरा का होईना घेतली आणि आज तिथं पूर्ववत जे खोदकाम झालं होतं, जे खोदून ठेवलं होतं ते पुन्हा रोड तिथं करण्यात आलेला आहे आणि हा आमच्या इनसाइड स्टोरीचा इम्पॅक्ट आहे. तर नमस्कार, आपण पाहतोय की हाच तो रोड आहे जिथं खोदकाम करून बांधकाम करणार होते आणि ते बांधकाम आपण आपल्या इनसाइड स्टोरीने थांबवलेलं आहे. कारण इथं आपण पाहतोय की हे बघा, हा जो व्ही पॉइंट आहे, पलटी मारून हे जे दोन्ही साईडनी तुम्ही रोड पाहताय, या रोडनी पूर्ण दोन वस्ती बसलेल्या आहेत, या साईडला आणि या साईडला. आणि त्यांच्या दोन्ही वस्तीचा येणारा रस्ता जो होता हा वाय म्हणून इकडे जाणार होता आणि हा मेन रस्ता ओमनगरचा विशाल मंडप पासून गुणवंतराव शाळा आणि तिथून मेन रस्त्याला लागणारा हा रस्ता होता. आणि याच मेन रस्त्याला खोदकाम करून वर आपण लाईन पाहताय, इलेव्हन केव्ही आहे, मोठी लाईन गेलेली आहे आणि या लाईनच्या खाली बांधकाम करत होते इलिगली. आणि हेच आपण सहा नोव्हेंबर आणि त्यानंतर नऊ नोव्हेंबरच्या दोन्ही बातमीमध्ये दाखवलेलं होतं आणि पुराव्यासोबत दाखवलेलं होतं. आणि आज त्याचा इम्पॅक्ट आपण सगळेजण पाहतोय की पूर्ववत झालेला आहे. पुन्हा इतर रस्त्यासाठी खो खोदकाम जे केलेलं होतं ते पूर्ण बुजवून इतर रस्ता तयार करण्यात आलेला आहे. ते हे आमच्या इनसाइड स्टोरीचं तीन नंबरचं इम्पॅक्ट आहे. अशाच आमच्या बातम्यांसाठी, सत्य दाखवणाऱ्या बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.